श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तिच्या काळामध्ये आपण आई भगवतीच्या नऊ रूपांची म्हणजे वेगवेगळ्या माध्यमातून सेवा करत असतात. मग आता ते सेवेचे प्रकार आहेत, मग त्या सेवा कुठल्या कुठल्या, आपण दुर्गा सप्तशती पाठ असो किंवा कुंकुमार्चन असो, कन्यापूजन असो, होम हवन असो, ह्या अशा विविध सेवा किंवा ह्या विविध उपासना आपण या काळामध्ये करत असतो. बऱ्याच महिला नवरात्रीचा पूर्ण नवरात्र म्हणजे उपवास करतात. तर उपवास म्हणजे अन्नाचा त्याग, म्हणजे तर मग फक्त उपवासच म्हणजे काही जण उपवास करतात तर काही जण उपवास करत नाहीत. तर पण तुम्ही भले उपवास नका करू, परंतु तुम्ही उपासना मात्र निश्चित ह्या नवरात्रामध्ये करायला हवी. कारण ह्या नवरात्रीमध्ये पृथ्वीवरती आईच्या म्हणजे शक्तीचं तत्व हे मोठ्या प्रमाणात विराजलेलं असतं, मोठ्या प्रमाणात सगळीकडे विस्तारलेलं असतं. तर जेवढं ते आपल्याला शक्य होईल तितकं ते आपण अंगीकारायचं असतं, या लहरी आपण स्वीकारायच्या असतात. त्यामुळे आपल्याला मोठ्या प्रमाणात म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीनं उपासना करावायच्या आहेत. बऱ्याच महिला म्हणजे नोकरी करतात किंवा घरामध्ये सुद्धा काहींना खूप कामं असतात, त्यामुळं त्या सगळ्या जीवाचा आटापिटा करून सगळी कामं आवरून ह्या कालावधीमध्ये किंवा ह्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात सेवा करण्याचा प्रयत्न करतात. परंतु ज्या बाहेर नोकरी करणारे आहेत ते बाहेर आठ तास काम करून परत घरी येऊन घरची कामं करून लेकरांचा वगैरे सगळ्या जबाबदाऱ्या, सगळ्या गोष्टीची जबाबदारी स्वतः स्वीकारून या सेवा त्या पूर्ण करू शकत नाहीत. म्हणजे मनात तर खूप तीव्र इच्छा आहे, परंतु वेळेअभावी किंवा शारीरिक व्याधी कुणाला असल्यामुळं म्हणजे खूप काम केल्याने दगदग होते आणि नंतर थकवा जाणवतो म्हणून नाही सेवा करू शकत. तर म्हणजे इच्छा तर खूप आहे, परंतु काही जण काही करू शकत नाहीत. मग आता ते करू शकत नाहीत त्यांच्यासाठी कुठल्या सेवा करायच्यात? तर बऱ्याच महिलांना वाटतं की आपल्या घरामध्ये नवरात्रीच्या काळामध्ये तरी दुर्गा सप्तशतीचं पारायण व्हावं, ही एक तीव्र आतोनात म्हणजे आपण छोट्या मोठ्या सेवा करतो, म्हणजे सगळं तारेवरची कसरत करून आपण जेवढ्या शक्य आहेत तेवढ्या सेवा करू शकतो. परंतु दुर्गा सप्तशतीसाठी आपल्याला म्हणजे दोन तास वेळ द्यावा लागतो, एका जागी बैठक करावी लागते. मग ह्या गोष्टी ज्यांना शक्यच नाहीत तर त्यांनी काय करायचं असतं? त्याच्यासाठी एक उपाय आहे की ज्यांना खूप तीव्र इच्छा आहे परंतु नाही करू शकत, तर अशा महिलांनी सिद्ध कुंजिका स्तोत्र जे म्हणजे यशाची गुरुकिल्ली ह्याला समजलं जातं, तर ही सेवा जर तुम्ही मोठ्या प्रमाणात केली तर निश्चित तुम्हाला दुर्गा सप्तशतीचं फळ तुम्हाला मिळतं. कारण म्हणजे दुर्गा सप्तशतीमध्ये भगवान शंकरांनीच पार्वतीला सांगितलेलं आहे की ज्यांनी कुणी सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करतील त्यांना दुर्गा सप्तशतीचं फळ प्राप्त होईल हे स्वतः शंभूंनी पार्वतीला सांगितलेलं आहे. त्यामुळं म्हणजे मी तुम्हाला आधीच सांगितलं की ही एक यशाची गुरुकिल्ली म्हणायला गेला काहीच हरकत नाही, कारण हे सिद्ध कुंजिका स्तोत्र ज्याच्या नावामध्येच सिद्धता आहे तर हे खूप महत्त्वाचं असं स्तोत्र आहे. ह्या पाठाचं किंवा या स्तोत्राचं जर आपण पठण केले, त्याचे जर आपण पाठ केले तर निश्चित तुम्हाला दुर्गा सप्तशतीचं फळ मिळतं. आणि तुमची इच्छा सुद्धा म्हणजे दुर्गा सप्तशती एक मनात तीव्र इच्छा असते की म्हणजे वर्षभर आपल्याला शक्य नाही, पण ह्या नवरात्रीच्या काळामध्ये आपण जीवाचा आटापिटा करून सेवा करण्याचा प्रयत्न करतो, उपासना करण्याचा प्रयत्न करतो, तर तुम्हाला त्या गोष्टीचं, तुमच्या त्या इच्छेचं तुम्हाला फळ मिळावं यासाठी आपण सिद्धकुंचिका स्तोत्राचं पठण करायचं आहे. तर आता ह्या पठणानं काय होतं, ह्या पठणानं तुमच्या आयुष्यात ज्या अनेक समस्या असतात, म्हणजे आता समस्या नाही असं कुणीच नाही, प्रत्येकांना काहीतरी काहीतरी समस्या असतातच. मग त्या आरोग्याच्या विषयक असोत, आर्थिक असोत, किंवा तुमच्या हितशत्रूचा त्रास असेल, किंवा तुम्हाला घरात कुठला त्रास असेल, कुठल्याही गोष्टीवरती रामबाण इलाज म्हणजे आपण कुलदेवीची सेवा करणं. आणि नवरात्री हा कालावधी म्हणजे आपल्या कुलदेवीच्या सेवेचा, कुलदेवीच्या उपासनेचाच कालावधी आहे. तर ह्या काळामध्ये जर मोठ्या प्रमाणात आपण कुलाचार सांभाळून ह्या उपासना केल्या तर निश्चित तुमच्या आयुष्यात येणारे सगळे अडथळे, सगळी संकट निश्चित दूर होतात. त्यामुळे आपल्याला हा कुलाचार सांभाळणं किंवा ह्या उपासना करणं आवश्यक असतं. तर मैत्रिणींनो, आता पाठ सिद्धकुंचिका स्तोत्राचा पाठ म्हणजे काय, तर एक वेळेस वाचल्याने तो पाठ होतो का, तर नाही. तर सिद्धकुंचिका स्तोत्र वाचण्यासाठी फक्त एक ते दोन मिनिट लागतात. जर तुम्ही नवखी असाल, कधीच वाचलेलं नसेल तर तुम्ही दोन तीन मिनिट घेऊ शकता, परंतु ज्यांनी आधी पाठ केलेले आहेत किंवा जे नित्य वाचतात त्यांना एक दीड मिनिटामध्ये सिद्धकुंचिका स्तोत्राचं पूर्ण पठण होतं. तर हे असं सिद्धकुंचिका स्तोत्राचं अकरा वेळेस पठण करायचंय. हे अकरा वेळेस पठण केलं म्हणजे तुमचा एक पाठ होईल आणि एक दुर्गा सप्तशतीचं फळ तुम्हाला प्राप्त होईल. तर यासाठी आपल्याला जास्त कालावधी लागणार नाही, तर ते तुम्ही एका बैठकीतच करायचं आहे. आपण सिद्धकुंचिका स्तोत्राचं पाठ करतोय तर हे पाठ करताना आपल्याला ते अकरा वेळेस म्हणल्यानंतर एक पाठ होतो. संकल्पयुक्त ही सेवा करू शकता की जेणेकरून तुम्हाला दुर्गा सप्तशतीचं फळ तुम्हाला प्राप्त होईल. तर यासाठी संकल्प कसा करायचा, तर साधा सोपा संकल्प, हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, उजव्या हातात पाणी घ्यायचं, थोड्याशा अक्षदा टाकायच्या, फूल असेल तर फूल घ्या, नसेल तर काहीच हरकत नाही. आणि मग ते हातामध्ये पाणी घेऊन आपल्याला भगवतीला, आपल्या कुलदेवीला सांगायचंय की मी सिद्धकुंचिका स्तोत्राचे एवढे पाठ करणार आहे आणि कामासाठी करत आहात ते पण सांगायचंय, आणि मी एवढ्या दिवसामध्ये किंवा एवढ्या कालावधीमध्ये एवढे पाठ करणार आहे की म्हणून आपल्याला संकल्प सोडायचा आहे. पण ज्या महिलांना आता मासिक धर्माची अडचण येण्याची भीती आहे अशा वेळेस तुम्ही संकल्प न करता अशाच सेवा करा. फक्त सेवा करायची, ह्या काळात मोठ्या प्रमाणात उपासना करायची या हेतूने तुम्ही उपासना करा तर निश्चित त्याचा सुद्धा तुम्हाला फायदा होईल. कारण आपल्या समस्या खूप मोठ्या झाल्या आणि आपली आध्यात्मिकता किंवा आपली भक्तीही कमी पडते, तर त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात भक्ती करा तर मोठ्या प्रमाणात तुम्हाला फळ भेटेल. कारण जेवढं तुम्ही तुमच्या सेवेची व्याप्ती वाढवाल तेवढी तुम्हाला फळाची व्याप्ती आपोआपच आई भगवती तुमच्या पदरात टाकेल. त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात सेवा करण्याचा प्रयत्न करा. तर या पाठाचं एवढं महत्त्व आहे की एवढं हे मी तुम्हाला आधीच सांगितले की ही यशाची गुरुकिल्ली आहे. तर यश कुठल्या बाबतीत नको आहे आपल्याला. प्रत्येक आयुष्य जगताना आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये यश मिळायला हवं किंवा यश मिळावं म्हणून आपण अतोनात प्रयत्न करत असतो. तर त्या प्रयत्नांना सुद्धा यश मिळायला हवी. आता असं नाही म्हणणार की तुम्ही फक्त सेवा करत बसा तर तुम्हाला फळ मिळेल किंवा तुमचे स्वप्न पूर्ण होतील असं नाही, कारण कष्टाला अध्यात्माची जोड असावी लागते. तर म्हणजे आपण म्हणतो की यशापर्यंत गेले परंतु मला थोड्या ह्याच्यामुळं मला मागं यावं लागलं किंवा माझा नाईलाज झाला, तर हा नाईलाज जिथं होतो तिथं आपलं अध्यात्म सुरू होतं. आणि त्या एक पर्सेंटवर म्हणजे तुम्हाला कष्ट करणं अपरिहार्य आहे, तुम्हाला कष्ट करावेच लागणार, कष्ट केल्याशिवाय तुम्हाला कुठल्याच गोष्टी प्राप्त होणार नाहीत. परंतु त्या कष्टासोबत तुम्हाला या अध्यात्माची जोड हवी, या उपासनेची जोड हवी, जेणेकरून आपली कुल आणि कुलाचार सांभाळण्याची गरज गरज लागते. जर तुम्ही कुलाचार सांभाळत असाल तर तुम्हाला कुठल्याच गोष्टीमध्ये अडथळे येणार नाहीत. आपल्याला सेवा करणं अनिवार्य आहे, त्या सेवा आपल्याला करावेच लागतात. तर मग ह्या सिद्ध कुंजिका स्तोत्राचा आपल्याला किती वेळेस म्हणजे प्रत्येक उपासना करताना म्हणजे आपण फळाची अपेक्षा करूनच, कारण आपण संसारिक आहोत, तर आपण उपासना काही संन्यासी लोकांसारखं मला मोक्षालाच जायचंय म्हणून आपण सेवा करत नाही, तर आपल्या संसारिक जीवनामध्ये ज्या समस्या येतात त्या समस्या समस्या आपल्या कमी व्हाव्यात किंवा त्या समस्या आपल्याला येऊ नयेत यासाठी आपण सेवा करत असतो. तर म्हणजे प्रत्येक जण, त्यामध्ये मी सुद्धा अपवाद नाही, कारण आपल्याला आपलं म्हणजे उद्दिष्टच ते असते की ह्या संसारिक आयुष्यामध्ये आपल्याला कुठल्याही समस्या भेडसावू नयेत आणि त्या समस्या दूर होण्यासाठी काय काय करता येईल उपाय किंवा काय काय कुठल्या उपासना केल्यानंतर आपल्याला कशाचा त्रास होणार नाही, या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच आपण उपासना करत असतो. मग ह्या उपासना मग आता ही उपासना कशी करायची आहे आणि सिद्ध कुंजिका स्तोत्र एवढं म्हणजे फलदायी आहे की त्याच्यामध्ये म्हणजे प्रत्यक्ष जेव्हा शंभूंनी सांगितलेलं आहे की ह्याला दुर्गा सप्तशतीचं महत्त्व प्राप्त आहे किंवा ह्या सेवा केल्यानंतर आपल्याला सप्तशतीचं फळ मिळतं, तर त्यामुळं ही सगळ्यात महत्त्वाची आणि कमी वेळात होणारी आणि प्रत्येकांना शक्य अशी सेवा आहे, ती आवर्जून सगळ्यांनी करावी. तर मी तुम्हाला आता सांगते की किती पाठ आपण केल्यानंतर याची आपल्याला कुठली प्रचिती मिळते. जर तुम्हाला आरोग्यामध्ये सुधारणा करायची असेल, तुमचं आरोग्य सतत बिघडणारं असेल, तुमचं आरोग्य चांगलं राहत नसेल, तर अशा वेळेस तुम्हाला तीन पाठाचा संकल्प करायचा आहे की मग आता तुम्हाला मी पाठ म्हणजे काय ते सांगितलं की सिद्ध कुंजिका स्तोत्राचं अकरा वेळेस पठण केल्यानंतर त्याचा एक पाठ होतो. तर असे तुम्हाला तीन दिवस पाठ करायचे आहेत. तर हे तीन पाठ केले तर निश्चित तुमच्या आरोग्यामध्ये चांगला सुधार होईल, ज्या शारीरिक समस्या भेडसावत आहेत त्या निश्चित दूर होतील. त्यासाठी तुम्हाला तीन पाठ करावे लागतील. आणि हे मी सांगत नाही तर हे मी सुद्धा पुस्तकांमध्ये वाचूनच माहिती सांगत आहे आणि म्हणजे माझ्या मनाची नाही, कारण प्रत्येक स्त्रीला किंवा प्रत्येक पुरुषाला आपल्या घरामध्ये सुख शांती सगळ्या गोष्टींनी परिपूर्ण राहावं, आपलं घर गोकुळ बनावं अशी प्रत्येकांचीच इच्छा असते आणि त्यामुळे आपण ह्या उपासना करत असतो. त्यानंतर तुम्हाला ज्ञान प्राप्त करायचं आहे, तुम्हाला यशकीर्ती प्राप्त करायची आहे, यासाठी तुम्ही पाच पाठाचा संकल्प करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला यशकीर्ती मिळेल आणि तुमच्या ज्ञानामध्ये निश्चित वृद्धी होईल. कारण आता तुम्ही म्हणाल ज्ञानात वृद्धी कशी होणार, कारण कुठलं पण संस्कृतमधले मंत्र जेव्हा आपण उच्चारतो किंवा सिद्धकुंचिका स्तोत्रामध्ये सुद्धा आपण ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचा जप सतत करतच असतो, परंतु यामध्ये आणखीन काही शब्द वर्ण जे असे आहेत अम कम ठम चम हे असे उच्चार आहेत ज्याच्यामध्ये म्हणजे आपली कुंडलिनी जे आपलं पंचमहाभूतांनी बनलेलं शरीर आहे त्याच्यामध्ये जे एक शक्ती आहे की आपण म्हणतो एका अणुमध्ये सगळं विश्व उद्ध्वस्त करण्याचं पोटेन्शियल त्याच्यामध्ये असतं. एका एवढ्याशा अणुमध्ये जर तेवढी ताकद असेल तर आपलं तर हाडामासाचं पंचमहाभूतांनी बनलेलं शरीर आहे, तर ह्याची कॉम्पेटन्सी, ह्याची क्षमता किती आहे किंवा ह्याच्यामध्ये शक्ती किती आहे हे तुम्ही सहजतेने विचार करू शकता. तर मग ही क्षमता वाढवण्यासाठी आपली कुंडलिनी जागृत होणं गरजेचं असतं. मग नसानसामध्ये एक ह्या उच्चारामुळं म्हणजे रक्तप्रवाह आपला म्हणजे खूप फास्ट संचारित होतो की जेणेकरून म्हणजे आपल्याला ब्लड सर्क्युलेशनचे कुठले प्रॉब्लेम असतील तर ते सुद्धा कमी होतात. म्हणजे याच्यावरती पण मोठ्या प्रमाणात रिसर्च झालेले आहेत की आपण जे संस्कृतचे शब्द उच्चारतो किंवा जे अनुस्वार असलेले असे शब्द उच्चारतो त्यावेळेस आपल्या शरीरातल्या सगळ्या नसामध्ये जर काही ब्लॉक असतील तर ते ब्लॉकेज सुद्धा जातात. असे बरेच रिसर्च सुद्धा झालेले आहेत. फक्त त्या विज्ञानाला आपण एक आध्यात्मिक जोड देऊन जर केलं तर दोन्हीही आपल्याला साधता येईल, एक वैज्ञानिक दृष्टिकोन पण साधता येईल आणि अध्यात्मातून आपल्या मनशांती सुद्धा सा म्हणजे प्राप्त करता येईल. म्हणजे ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला यातून साध्य होतात. तर आपण पाच जर पारायण किंवा पाच जर पाठ केले तर निश्चित तुम्हाला ज्ञानामध्ये यशकीर्तीमध्ये वृद्धी होते. आणि त्यानंतर जर तुम्हाला रोजगार प्राप्त हवा असेल, रोजगारीची अडचण असेल, आता रोजगार म्हणजे काय तर कुणा सुशिक्षित बेकार थोडक्यात, जर तुम्ही खूप शिकलेले आहात पण तुम्हाला तुमच्या मनासारखा जॉब मिळत नाही किंवा तुम्ही बऱ्याच ठिकाणी नोकरी करता पण तिथं तुमचं काही पटत नाही किंवा तुम्हाला त्यापेक्षाही चांगली म्हणजे तुमच्यात खूप गुणवत्ता आहे परंतु तुम्ही ती गुणवत्ता सादरीकरण तुम्हाला करता येत नसेल किंवा तिथं तुमच्या गुणवत्तेला किंमत नसेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही सात पारायण किंवा सात पाठ करू शकता की जेणेकरून तुमची ही समस्या तुम्हाला भेडसावणार नाही आणि तुम्हाला तुमच्या मनायोग्य असा रोजगार प्राप्त होईल. त्यानंतर नऊ पाठ करायचे, तर हे नऊ पाठ कशासाठी करायचे तर संपत्ती प्राप्तीसाठी नऊ पाठ करायचे. आता संपत्ती प्राप्ती म्हणजे काय, लोकांचं घबाड उचलून आणणं म्हणजे त्याला संपत्ती म्हणत नाहीत, किंवा बरेच जण दुसऱ्याचा वाटा खाऊन किंवा दुसऱ्यांची संपत्ती खाऊन स्वतः मोठं होण्याचा प्रयत्न करतात, तर त्याला संपत्ती मिळवणं असं म्हणत नाहीत. तर संपत्ती मिळवणं म्हणजे तुम्ही स्वतःच्या कष्टाने कष्ट करून जे पैसा कमवतो, जे कष्ट करून तुम्ही जे इन्कमचे सोर्स बनवतो त्याला संपत्ती मिळवणं असं म्हणतात. तर तुम्हाला आर्थिक समस्या भेडसावत असतील तर अशा वेळेस तुम्ही नऊ पाठ करायचे की जेणेकरून तुम्हाला संपत्ती मिळवण्याचे मार्ग तुम्हाला सापडतील. पण कष्ट अपरिहार्य आहेत आणि ह्यालाच संपत्ती म्हणजे सेवेतून उपासनेतून आपल्याला संपत्ती प्राप्त होणं म्हणजे आपल्या कष्टाला त्या अध्यात्माची जोड देऊन आपल्या त्या यशापर्यंत जाणं किंवा त्या आपल्या मिळकतीपर्यंत जाणं ह्याला संपत्ती मिळवणं म्हणतात. तर हे अशा पद्धतीनं म्हणजे आपण किती पाठ करतो आणि आपल्याला म्हणजे कुठल्या इच्छा आहेत, कुठल्या अपेक्षा आहेत, तर ह्यासाठी ही काही माहिती पुस्तकांमध्ये वाचलेली होती, तर मला वाटलं ती तुमच्याशी शेअर करावी, कारण माहिती जरी छोटी असली तरी सुद्धा खूप महत्त्वाची आहे. ज्या उपासनेतून आपल्या सगळ्या समस्या जाऊ शकतात, ज्या उपासनेतून आपल्याला मनशांती मिळू शकते, ज्या उपासनेतून आपल्याला स्थैर्यता प्राप्त होते, त्या उपासना निश्चित कराव्यात असं मला वाटलं आणि तीच माहिती मला तुम्हाला पण शेअर करावी वाटली. कारण अनेक जण अनेक अडचणीतून जातात, तर त्या अडचणीतून बाहेर पडण्यासाठी सिद्ध कुंजिका स्तोत्र खूप प्रभावी अशी उपासना, प्रभावी अशी साधना आहे. या साधनेतून आपल्याला निश्चित फलप्राप्ती होऊ शकते. आणि मेन म्हणजे ज्यांना सिद्ध कुंजिका ज्यांना सॉरी दुर्गा सप्तशती पाठ ज्यांना शक्य नाही त्यांचा दुर्गा सप्तशती पाठाचं फळ तुम्हाला यातून मिळतं आणि ह्यासाठी खूप कमी वेळ लागतो. यासाठी तुम्हाला म्हणजे असं खूप तारेवरची कसरत करावी लागेल, तुम्हाला बाहेरची कामं, घरची कामं, सगळ्या जबाबदाऱ्या ह्या सगळ्या आवरून सुद्धा तुम्ही आरामात ही सेवा करू शकता की जेणेकरून तुमच्याही मनाला एक समाधान मिळेल की आपण ह्या नवरात्रीमध्ये आई भवानीची, आपल्या कुलदेवीची, आपल्या कुलस्वामिनीची सेवा केली. या गोष्टीचं समाधान सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. आणि हे समाधान मिळवायचं असेल तर निश्चित तुम्ही सिद्धकुंचिका स्तोत्राचं पाठाचं पठण करा. आता तुम्ही हे कुठं मिळेल म्हणाल तर हे तुम्हाला दुर्गा सप्तशतीच्या पुस्तकामध्ये भेटणार नाही, तर हे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सिद्धकुंचिका स्तोत्र दिलेलं आहे, त्यातून तुम्ही पहा. जर तुमच्याकडे पुस्तक अवेलेबल नसेल तर तुम्ही गुगलवरती सर्च करा, तुम्ही यूट्यूबला सर्च करा, तुम्हाला ते कुठेही लगेच मिळून जाईल. आणि ह्यासाठी खरंच खूप कमी कालावधी लागतो, त्यामुळे आवर्जून सगळ्यांनी ही सेवा करावी. मग आता ते स्त्री असो, पुरुष असो, कुणीही असो, कारण कुलाचार करणं फक्त कुलस्त्रीचंच नाही तर घरातल्या प्रत्येकांचं कर्तव्य आहे आणि प्रत्येकाने सेवा केली तर आपल्या संसाराचं जर हित होत असेल तर प्रत्येकाने सेवा करायला काहीच हरकत नाही. फुल नाही फुलाची पाकळी म्हणून ही सेवा करा आणि म्हणजे सेवेचा स्वतः आनंद पण घ्या आणि यातून तुम्हाला एक समाधान सुद्धा मिळणार आहे. साधी सोपी माहिती आहे, साधी सोपी सेवा आहे. यासोबतच या सिद्धकुंचिका स्तोत्रासोबतच तुम्ही आणखीन जर तुम्हाला वेळ असेल तर कुंकुमार्चन करा, कन्यापूजन करा, आईची ओटी भरायची आहे तर ओटीचा व्हिडिओ लवकरच मी घेऊनच येईल, कोण्या दिवशी ओटी भरायची ते. तर हे अशा वेगवेगळ्या साध्या सोप्या ज्या सेवा आहेत त्या तुम्ही आवर्जून कराव्यात असं मला तरी वाटतं. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते, आई भगवतीच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ संपवते. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि दिलेली माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला पण विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.